इथं खाली तुमच्या इथून माझ्यापासून गेले.
आणि लक्ष्मण धनगर संभाजीराजे कुस्ती संपवून पहिला शिवाजी चव्हाण यांचा पट्टा अशी कुस्ती लागलेली आहे. एक खट्टा आणि काटालडा, एक आजबे काकांचा चिरंजीव आणि दुसरा नगर शहरातलाच लक्ष्मण धनगर. आणि खऱ्या अर्थानं हे संपूर्ण कुस्ती मैदान हिंदुत्व युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते यशस्वीरित्या संपन्न करतायत. खऱ्या अर्थानं त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिले आमदार संग्राम भैया जगताप आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे भव्य आणि दिव्य असं कुस्ती मैदान संपन्न होतंय. कोणतंही कार्य करत असताना तुमच्या पाठीमागं कोणतरी असावं लागतंय, त्याच्याशिवाय अशी मोठी कार्य तडीस जात नसतात. असं कार्य या ठिकाणी तडीस जात आहे. खऱ्या अर्थानं आमदार साहेबांचं सुद्धा मनापासून धन्यवाद.
पैलवान तानाजी चौरे यांच्या कुस्तीला पैलवान देवा अर्जुन शेळके यांचे 11,000 रुपये. पैलवान मैदानात फिरत आहे, कुणाला कुस्ती करायची असेल तर उठून या ठिकाणी पैलवानाकडे या.
इकडं तानाजी चौरे आकड्यावरती फिरतोय. अहो सगळे पैलवानच आलेले तिथं. आणि तानाजी चौरेवरती अर्जुन देवा शेळके यांच्याकडून 11,000 रुपये इनाम आहे. पहिला युवराज करंदले यांच्या हातावरती फिरणारा तानाजी चौरे, जामखेडचा पोरग बापू जरेचा भट्टा. कोणी कुस्ती करणार असेल तर आखाड्यावर या 11,000 रुपये. थिटे सांगवीचे लोकनियुक्त सरपंच अर्जुन देवा शेळके यांच्याकडून 11,000 रुपये आहे. कोणता सोड कुस्ती करा लक्ष्मण रोहित कुस्ती करा. अमित चोळची लसूण भागवत बरोबर कुस्ती आहे. लसूण भागवत अमित चोळ चटी लंगोट करून आखाड्यात या. नाही मगाशी पुकारलेली, त्याला लांब जायचंय, कुर्डवाडी आलाय ह्याच्या बरोबर. अमित जरा आखाड्यामध्ये या. अमित चोळ, अमित चोळ जरा आखाड्यात येऊन जायचंय. देवा खोसे ऋषिकेश सत्तर पहिला पुकार. देवा खोसे
बंडू पैलवान, आम्ही सुळ कुठला आहे तो? सोलापूरच्या पैलवान अमित सुळ.
लाईट तेवढी लेझर फक्त बंद करा. Arrangement laser laser.
Amit Sul पैलवान सोलापूरचा आहे, त्यांनी इकडे या लवकर. दरफुकार नाही बंडू भाऊ.
हॅलो.
सोमा भाऊ चव्हाण काका, ते आम्ही सोळा पाठव ना.
अमित सोळ, अमित जरा आखाड्यावरती या पटकन. अमित सोळ, अमित सोळ, अमित, अमित जरा पटकन आखाड्यावरती येऊन जा. कोरडवाडीचा अमित सोळ. हो, सोमनाथ भाऊ चव्हाण खऱ्या अर्थानं खर्च करतात. अमित आखाड्यावरती आहे, वर इथे. महाराष्ट्र चॅम्पियन आहे, कोरडवाडीला सराव करतो. अस्सल पैलवान, मल्ल सम्राट पैलवान असलम काजीचा भट्टा. तानाजी चौरे आणि अमित सोळ.
आलाय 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 आलाय. हा.
कुस्ती करा. रोहित आणि लक्ष्मण गुडघे टेकले नाही, चला कुस्ती करा. कुस्ती सोडवणार नाही, नोंद घ्या दोघं पण. गुणांवर तर अजिबात नाही. देवा खोसे ऋषिकेश चत्तर, दुसरा पुकार, चला खड्यावरती. देवा खोसे ऋषिकेश चत्तर, देवा खोसे ऋषिकेश चत्तर, चला कुस्ती लगेच लागणार आहे. छगनजी राठोड या मैदानासाठी आवर्जून उपस्थित आहेत, आपलं स्वागत आहे. देवा खोसे, देवा
आकाश.
ऋषिकेश सत्तर.
तानाजी चौरेवरती अर्जुन देवा शेळकेंचे 11,000 रुपये. कुणी कुस्ती करणार असेल तर आखाड्यावरती या.
माया नसन ना आला तर आकाश चव्हाण.
लसूण भागवत तयारी करून या आखाड्यावरती.
तानाजी संघ माया फुलमाळी.
देवा खोसे बस.
महेश महेश.
एकेरी पटा लागला होता रोहित आजबे.
आकाश आहे का पण? मग मायाची लावून तेच सगळं.
ऋषिकेश सत्तर आलाय का? सार्थक वाळून, संकेत हजारे.
आकाश चव्हाण नाही आलेला.
देवा खोसे.
तर मग महेश फुलमाळी शंकर.
ऋषिकेश सत्तर दुसरा पुकार.
आकाश चव्हाण.
देवा खोसे, ऋषिकेश सत्तर तिसरा अंतिम पुकार. दोन्ही पैलवान गैरहजर. आयोजन कमिटीने निर्णय घ्या. सार्थक वाळून, संकेत हजारे पहिला पुकार. अविनाश कराळे, अजय चोरगे, निखिल कंडेकर, कौस्तुभ आंबेकर, प्रतीक कराळे, रोहित घोरपडे, मयूर तांबे, सौरभ मराठे, अंकित धुळगण, कृष्णा कराळे.
महेश फुलमाळी.
सार्थक वाळून.
महेश फुलमाळी कुठे आहे? महेश फुलमाळी, जंगली आश्रम, शिर्डी, इकडे खाली.
सार्थक वाळून झालेला आहे. संकेत हजारे दुसरा पुकाराला. संकेत चला. लेझर फक्त बंद करा. लाईटची ऑपरेटिंग करणारे ऑपरेटर फक्त लेझर बंद करा, बाकी शार्पी चालू राहू द्या तुमचा. केला का? Thank you. Sarthak Walunj, Sanket Hazare आणि कुस्तीला पंच म्हणून सुभेदार शंकर खोसे, आपण आकड्यावरती या.
या वर्षीची टॉपची कुस्ती.
तानाजी चौरे विरुद्ध महेश फुलमाळी. अर्जुन देवा शेळके, लोकनियुक्त सरपंच यांच्याकडून 11,000 रुपये इनाम. चड्डी लंगोट करून लगेच या.
आणि बक्षिसाची रक्कम 70 राहील.
70-30. 10 मिनिटात महेश आणि तानाजी 10 मिनिटात चड्डी लंगोट करून या. कुस्तीला पंच म्हणून सुभेदार शंकर खोसे.
भारी गोष्ट होईल, भारी गोष्ट होईल.
चला हो, कुस्ती लावण्यासाठी संतोषजी लांडे, सुनीलजी कदम.
हा, म्हणून मी म्हणलं आके आला का विचारा. हे म्हणलं महेश आलेला, म्हणलं मग त्याची लावतो.
चला.
चालू करा. हो म्युझिक एक मिनिट फक्त, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट फक्त. कुस्ती लागते सार्थक वाळून हात वर कर. शिवछत्रपती कुस्ती संकुल पारनेर, युवराज पठार यांचा पट्टा. आणि तुझं नाव सांग मला माहिती. संकेत जाधव, संकेत हजारे, संकेत जाधव आहे तो. साई कुस्ती संकुल अकोल्याला सराव करणारा राजूला तानाजी नरकेचा पट्टा. कुस्ती लावण्यासाठी मनोज लोंढे पैलवान आणि पोलीस प्रशासनाचे सर्व पदाधिकारी. PI, PSI, चला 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 सगळे पोलीस डिपार्टमेंटचे सर्व कर्मचारी. पोलीस डिपार्टमेंटचं आणि कुस्तीचं खूप जुनं नातं आहे. हो म्युझिक जरा थांबा 2 मिनिटं. हो अहो थांबा की 2 मिनिटं, त्यांच्याच हातात ते परमिशन देणं काढणं. जरा 2 मिनिटं त्यांच्याबद्दल 2 शब्द सांगू द्या की जरा. 1952चं हेलसिंकी ऑलिम्पिक खाशाबा जाधवांनी कांस्य पदक मिळवलं 23 जुलै 1952. 4 वर्ष नोकरीसाठी वनवन फिरत होते खाशाबा जाधव. कुणी नोकरी दिली नाही, कुणी दारात उभं केलं नाही. महाराष्ट्र पोलीस दलानं नोकरी दिली आणि जन्म मिळवून दिली. आज 4 DYSP कुस्ती मधनं गेले, विजय चौधरी, राहुल आवारे, सुनील साळुंके आणि नरसिंग यादव आणि कितीतरी संख्या, कितीतरी पैलवान आज पोलीस नोकरी करतात कुस्तीच्या जीवावरती. कुस्तीला आश्रय देणारा पोलीस दल आहे, जरा त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. अहो एवढी मोठी जागतिक महामारी आली कोरोना सारखी, आपण सगळे घरामध्ये बसत होतो, मास्क लावून हिंडत होतो, पोलीस दल रस्त्यावर उभं होतं. एवढं सोपं नाही. जर भारतीय सेना देशाच्या सगळ्या सीमांचं रक्षण करते तर हा देश खऱ्या अर्थानं कायदा आणि सुव्यवस्था राबवायचा असेल ते यशस्वीरित्या काम करणारं पोलीस दल आहे. त्या सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते कुस्ती लागलेली आहे. आणि इकडे सुटून निघाला सार्थक वाळून जाधवचा, संदीप जाधवच्या मगर मिठीतून. आणि पलीकडे आजबे विरुद्ध धनगर एक चांगली कुस्ती चालू आहे. शबास रोहित, शबास.
लक्ष्मण अविनाश कराळे, अजय चोरग्याने इकडं वाळून कब्जा घेतला. आजबे आणि धनगर आणि महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान ऋषी लांडे आणि अक्षय पवार याच गावची दोन्ही पोरं. आकाश गोडके, मयूर जपे, चौघही चला. मयूर पवार चला पहिला फिरतो आखाड्यावरती. अक्षय पवार त्यांच्याबरोबर ऋषी लांडे चला आखाड्यावरती या. दोघा दोघांना घ्या. ऋषी लांडे, ऋषी आखाड्यावरती या जरा.
ढाकाला तर कुस्ती तीन मारो बाहेर पळाला तर.
या गावाला पडलेले ही सुंदर स्वप्न आहे. मयूर, ऋषी आणि इकडे क्रोल कलाजक. ओ अद्याप नाही. टाळ्या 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 टाळ्या. ओ आणि झाले. इंटरनॅशनल बलवान तानाजी अर्केचा भट्टा विजयला राजूरचा. करा की टाळ्या.
शाबास शाबास.
अक्षय पवार आणि मयूर जपे आकड्यावरती फिरतील सर्वप्रथम आणि त्यानंतर आकाश गोडके आणि ऋषी लांडे त्या कोपऱ्यात बक्षीस. चला बस. लक्ष्मण धनगरनं कब्जा घेतलेला आहे तिकडं. लसूण भागवत आम्ही चोळ चला आकड्यावरती या. अमित चोळ, लसूण भागवत, दुसरा पुकार. मयूर पवार, अक्षय पवार आखाड्यावरती. मयूर जपे आणि पहिलवान महेश मोठे दोघांना हाताला धरा तुम्ही. पुढची दोघ जण तुम्ही धरा. हो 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 हो.
देवा अर्जुन शेळकेंनी 11,000 रुपये जमा केलेले आहे त्या कुस्तीवरती तानाजी चौरे आणि महेश फुलमाळीच्या कुस्तीसाठी. महेश भाऊंच्या हाताला पैलवान ऋषी लांडे आणि मयूर जपे. चला हलगीवाले, थांबायचं नाही, पटपट चला. या गावचं भूषण आणि वैभव. आता अक्षय पवार गेला फिरवून, ऋषी आणि मयूर जपे एका गावात चार खट पोरं. हो हो. आकाश गोडके चला. आकाश मिलिंद भाऊ जपे आकाश गोडकेला आपण फिरवायचंय.
आता पक्क वशो.
आणि चैतन्य शेळके, काका शेळकेंचा चिरंजीव
चल चल, बरोबर आहे.
चैतन्य शेळके, आकाश गोडके आणि आकड्या फिरतोय चैतन्य शेळके आणि अक्षय घोडके. हे गावाचं वैभव आणि भूषण आहे. आणि मनोज लोंढे पहिलवान दोघांनाही फिरवताय. चैतन्य आणि अक्षय, धन्यवाद. खऱ्या अर्थानं गावचं भूषण आणि वैभव असणारी ही चारही पोरं.
नाही नाही, नको नको.
अविनाश कराळे, अजय चोरगे पहिला पुकार,
अहो दुसरी kusti घ्या. नको नको, दुसरी चालू राहू दे ना, दुसरी घ्या ना तुम्ही kusti.
लसूण भागवत, अमित चोर.
नाही नाही, पॉइंटवर नको, पॉइंटवर नाही. नको भाऊ.
अविनाश कराळे, अजय चोरगे दुसरा पुकार. अविनाश कराळे, अजय चोरगे, कौस्तुभ आंबेकर, निखिल कंडेकर.
17 मिनिटं झाले.
ही कुस्ती गुणांवरती लागते. लक्ष्मण आणि रोहित पॉइंट वरती लागली. चड्डी धरायची नाही, बाहेरचा पॉइंट नाही. अविनाश कराळे, अजय चोरगे. अविनाश कराळे आलेला आहे. अजय चोरगे पहिला पुकार, अजय चोरगे दुसरा पुकार. अजय चोरगे आलाय का? कुठे आहे? ओ खाली बसा समोरची, ओ पलीकडच्या बाजूची पूर्वेची बसा घालू. इकडची पोलीस डिपार्टमेंटला विनंती, सगळी मंडळी खाली बसून घ्या जरा. अय पिवळा शर्ट, मोबाईल हातात, मोबाईलवर बोलणारे दादा बसा की खाली, बसा की. अहो माग माणसं तुमचं काय कशासाठी आले ते? तुमची डोकी बघाय नाही आली हो. ए बाळा नाही, पुढची बसा खाली, बाहेर खाली. हा तुम्हीच, मी नाही, तूच बस खाली. हा ज्ञानेश्वरजी कवडे सरपंच कोरेगाव आखाड्यावरती फिरतात आणि त्यांना आखाड्यावरती फिरवतात गोडके मामा. हलगीवाले चला की पटका, अजून 19 बाकी आहे. पहिलवान युवराज चव्हाण आखाड्यावरती यायचंय. अविनाश आलाय, अजय चोरगे. हो अजय चोरगे दुसरा पुकार, अजय चोरगे तिसरा अंतिम पुकार, गैरहजर आहे. अविनाश कराळेला जोड बघा. हा ठीक आहे, चोरगे गैरहजर आहे. युवराज होते येतोय का? कौस्तुभ आंबेकर, निखिल कंडेकर, तानाजी चौरे आलेला आखाड्यावरती. महेश फुलमाळी या कुस्तीला पंचमनवान पैलवान मनोज लोंढे.
शुभम लोंढे आखाड्यावरती यायचंय. शुभम लोंढे पैलवान, पैलवान शुभम लोंढे आखाड्यावरती या जरा. शुभम. तानाजी चौरे हात वर करा, आलेला आहे. महेश फुलमाळे शबास, एका पायावर नाचतोय आजबे पैलवान. पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. पुत्र चांगला जन्माला यावा, ज्यानं तिन्ही लोकांमध्ये कुटुंबाचं, गावाचं, देशाचं नाव करावं. नाही तर पोरग चौकामध्ये टपरीवरती उभं राहून पिचकाऱ्या मारायला सुरुवात झाली तर बापाचं आणि घराचं नाव जात असते. का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. टाळ्या पाहिजे होत्या. मातीचा चिखल झाला अंगावरती, चिखल्या मारुती झालाय दोघांचा. अजय चोरगे आलेला नाहीये. पहिला युवराजी कर्जुले पाठवून द्या. लसूण भागवत दुसरा पुकार, महेश फुलमाळी पहिला पुकार,
2 मिनिटात कोणतरी पॉईंट घेईन, 2 मिनिटात.
महेश फुलमाळे दुसरा पुकार, महेश फुलमाळे. श्यामाप्पा लोंढेचा चिरंजीव आखाड्यावरती फिरतोय. लसूण भागवत आलेला आहे. 2 मिनिटं वेळ द्या. चला चालू करा. बोला, kusti चालू करून घ्या पटपट. तानाजी चौरेच्या कुस्तीवरती बाळासाहेब अफसरांचे 1100 रुपये. बोला. आखाड्यावरती स्टेजवर बसलेली मंडळी स्टेज खाली खसायला लागली. आता इथं बसलेली सगळी बऱ्यापैकी सन्माननीय स्टेजवरती बसलं तरी चालेल. एवढी कुस्ती थांबून बघून द्यावा. हा, एकाच कमी असतं, सगळ्यांचं जास्त असतं. रोहित चला कुस्ती करा. अरे माती घेण्यासाठी तुम्ही थांबू नका आता, एकदाच माती घ्या. धनभाऊ काय घ्यायची ती एकदा टाका.
धनगर आणि आजबे ही कुस्ती आता काय पॉइंट वर नाही. 2 मिनिटात कुस्ती झाली तर ठीक, नाही तर सोडून घेण्यात येईल.
2 मिनिटात पॉइंट झाला तर
चल तू चल रोहित.
कन्फर्म करा, दोघांचं कन्फ्युजन करू नका. धनभाऊ, काय निर्णय? पॉइंटवरच चालू आहे. शेवटचे 2 मिनिटं दिल्या. चला चालू ठेवा. 0.75 मिनिटं संपलेला आहे.
ए चले रोहित चल.
आम्ही चोळ लसूण भागवत आलेले आहेत. अप्पर काढा दोघं पण. चला शबास. अरे रे रे, हो हो हो, काय नाही मरू दे, काय अडचण नाही, आपल्याला सवय आहे. समोरची मंडळी खाली बसून घ्या. बसा घ्या हो. एकमेकांना आधार देऊन उभं राहण्यापेक्षा खाली बसा की निवांत बसतात. आणि ज्याची पोटं वाढल्यात त्यांनी तर उभंच राहू नका, कमरा लय दुखतात हो. बसा खाली. आंतरराष्ट्रीय जुडोचे कोच संजयजी धोपावरकर सर, आपण या मैदानासाठी उपस्थित झालात, आपलं हार्दिक स्वागत आहे. त्या कुस्ती दोघांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. एक खट्टा.